तुमच्या गावाला स्मशानभूमीमध्ये इथं खूप छान वाटलंय.
हम्म, हम्म.
असं प्रसन्नता कुठेही दिसत नाही सहसा.
हम्म.
वास्तविक आता इथे आधी आलो तरी इथं पाण्यात पावसात उभं राहायला पण जागा नव्हती. आता छानपैकी बेंचेस वगैरे बसवले, कमळाचे बसवले आणि सौंदर्यीकरण खूप छान केलं.
हम्म, हम्म.
अशा पद्धतीनं प्रत्येक गावानं असा वारसा घेऊन असं पुढं नेण्याची अपेक्षा वाटते बाकीच्यांकडून, पण तुम्ही केलं. तुमच्या एक लोकवर्ग प्रत्येकाच्या कार्याला आपण सलाम करतो आणि आम्ही आमचे जे सज्जनगडचं यूट्यूब चॅनल आहे त्या तुमच्या निर्णयाचा आणि तुम्ही केलेल्या कार्याचा आम्ही स्वागत करतो. हे इंग्लिशमध्ये बोलू शकलो असतो आपण,
करणं हे तुमच्या मनामध्ये कल्पना कशी काय तयार झाली?
एवढं नाही.
हा?
रवी वानखडे सारखे. अरे योग्या, ते यूट्यूबवर आणायला लागते दोन चार आपल्या एरियाचे फेमस करायसाठी.
युट्यूबवर अरे त्या पोट्ट्याला गेलो असं थरथर कापत जाय की बिन ते मावरे आहे की नाही, बिपिन मावरे
हा.
सहा महिने झाले फक्त, सातवा महिना सुरू आहे.
तसे नाही, त्याला मानधन सांगायला लागते तीन हजार रुपये ना गाडी पाठवा लागते.
याचा एक प्रकारचा जीर्णोद्धारच झाला आहे मशानभूमीचा.
तुम्ही हे गडावरून आल्यावर केलं ना?
हा,
गडावरून आल्यावर केलं ना तुम्ही?
अरे सग दसकी लकडी एका बोजायच्या म्हणजे एकट्याचं काहीच नाही आहे.
ते झाल्यावर बोलू ना, तो अविनाश बनसोडले येते तो का
हा
हे झाला त्याच्या अगोदर याची चालूच होती.
तो राहुलचा विद्यार्थीच आहे.
यांनाच पुरती पण थोडंसं आपण इकडून तिकडून सर्व मित्रमंडळी जोडून झाला आहे.
नाही नाही हे कुठं आमदार
खास मेन म्हणजे वासुदेवरावजी गावंडे जे आहे, याने जे शेड उभं केलं शेड
या आमदाराचे काय म्हणे
काय म्हटलं साहेब, म्हटलं
त्यांच्या खाजगी, आणि त्याच्यातून त्या शेडला बघून बऱ्याचशा मित्रमंडळी तरुण मुलांना ते प्रेरणा मिळाली आणि इथं सौंदर्य करण्यात सहभागी झाले ते.
योगेश गवंडे.
नाही असं नाव नाही
वासुदेवरावजी गावंडे, वासुदेवराव श्रीरामजी गावंडे यांनी यांच्या स्वतःच्या निधीतून, म्हणजे निधीतून नाही, स्वतःच्या खाजगीमधून ते शेड उभं केला आणि त्या शेडला बघून हे तरुण मुलं एकंदरीत जमायला लागली. दसकी लकडी एका बोजा जामगाव जमला एकदम.
तुमचं.
गाव छान आहे. आमची मशानभूमी आम्हाला सुद्धा महाराष्ट्रात एक नंबर झाली पाहिजे. छोटी पण एकदम नेटकी.
बुडातलं निंदा लागते की नाही हे असं हे ते तिथं हे
इथून दार नाही ठेवलं
सध्या नाही ठेवता येत ना.
आता खूप सिंहाचा वाटा यात आहे, तर सर्वांची मेहनत आहे पण यांचा सिंहाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे, आपण हे मान्य करतो.
याचा शियाचा वाटा आहे.
त्यानंतर परत इथं झाड लावून म्हणजे असे मोठे वृक्ष वाढवायचे आपल्याला, जेणेकरून पक्ष्यांचं प्रमाण इथं खूप वाढलं पाहिजे आणि उन्हाळ्यात पण थंडावा इथं राहिला पाहिजे. एक म्हणजे स्मशानभूमी न करता आपण रूप देण्याचा प्रयत्न करण्याचा करत आहोत आणि पुढे आपल्या शंकरांची मूर्त पण इथं स्थापन करणार आहे आपण. तर हे असं चालू आहे लोकवर्गणीतून आणि मेहनतीतून, सेवा कार्यातून हा विकास स्मशानभूमीचा आम्हाला दाखवायचा आहे बाकी गावांनी. ओके, धन्यवाद.
इकडे ये.
हा
माझ्या घराच्या बाहेर आहे ना शेखर, एवढंच झाड आणलं होतं मी ते.
अरे एवढं सौंदर्य महाराष्ट्रामध्ये एक नंबर असा दोघाचा मानस आहे, देवदासराव घोडके आणि रवी गावंडे. आपली मशानभूमी म्हणजे एक मशानभूमीच झाली पाहिजे, स्वर्ग बनला पाहिजे, असं एक याचं मानस आहे.
आणि त्या पद्धतीने ते काम पण करत आहे.
तशी वाटचाल सुरू आहे त्याची.
<laughs> नुसतं माणूस नाही आहे, पण काम पण ते करत आहे तसे, है ना.
स्वतः बाबा.
आता आलं ते व्ह्यू मध्ये, दिसायलाच नाही पाहिजे.